आज ते कदम, आज ते कदम, वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की, मासाहेब जिजाऊ की, मासाहेब जिजाऊ की. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर पुत्रीनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
नमो पार्वते पते, हर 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 हर
महादेव.
हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं, शत्रूच्या छावणीत होते, परंतु शत्रूच्या छावणीत असताना सुद्धा जे काही क्रूर रणकंदन चालू आहे, जे काही अन्याय अत्याचार चालू आहे, जे अमानुष अत्याचार होत आहेत, ते बघून कुठेतरी मनात हळहळ व्यक्त करून मनाशी जिद्द आणि मनाशीच पण ज्यांनी केलं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, या सगळ्या क्रूर कर्मींना कुठेतरी शासन भेटलं पाहिजे आणि आपल्या माणसांचं स्वराज्य कुठेतरी उभं राहिलं पाहिजे की जेणेकरून त्यांना सुखानं या स्वराज्यामध्ये जगता आलं पाहिजे, असं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं ते शहाजीराजे. परंतु घरातला कर्ता पुरुष हा शत्रूच्या छावणीत आहे. शत्रूच्या छावणीत असल्यानंतर त्याच्या दुःखाचा खेद करणं किंवा ते शत्रूच्या छावणीमध्ये आहेत म्हणून फक्त चूल आणि मूल यासाठीच मर्यादित न राहता किंवा त्या खेदामध्ये न जगता आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं जे स्वप्न आहे तेच स्वप्न माझं आहे, त्यांचं जे कर्तव्य आहे तेच कर्तव्य माझं आहे असं समजून ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं बीजांकुर मनामध्ये अंकुरित केलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आपल्या माता पित्यांनी, आपल्या पूर्वजांनी आपल्याला जी काही रूढी परंपरा घालून दिली, मातृदेव भव पितृदेव भव या उक्तीला जाणत ज्यांनी आई वडिलांची इच्छा हीच आमची इच्छा आहे आणि खऱ्या अर्थानं ते आमचं कर्तव्य आहे की त्यांची इच्छा पूर्ण केली पाहिजे आणि म्हणून त्या इच्छेला जागत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य स्थापन केलं. असे जनतेचे लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्य स्थापन झालं म्हणून एवढा आहे का, तर मुळीच नाही. आणि त्यातल्या त्यात माझ्या इतक्या छोट्या व्यक्तीनं तो मांडावा एवढा आपली पात्रता सुद्धा नाही असं मी स्वतःला समजते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा त्यांच्या नावापेक्षाही कितपत पटीनं बलाढ्य आणि पराक्रमी असा इतिहास आहे. तो काही वेळात मांडणं अशक्य आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही विचार आहे आजही 350 वर्ष उलटून देखील ते आपल्या मनावर अधिराज्य करत आहेत. परंतु त्या इतिहासाची आजच्या काळामध्ये सांगड घातली जावी आणि आजचा जो काळ आहे तो खऱ्या अर्थानं विकासाकडे वळला जावा आणि सुजलाम सुफलाम आपण जी भूमी म्हणतो ती खऱ्या अर्थानं तशी व्हावी, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, शिवव्याख्यानाच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आयोजक, नियोजक, संयोजकांचा छोटासा प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्न.
सर, ड्रायव्हिंग लायसन ज्यांना नोंदवायचं आहे, बनवायचं आहे नवीन, त्यांची नोंद घेणार इथं. त्याच्यानंतर मतदान कार्डाची दुरुस्ती असेल ती केली जाणार. नवीन मतदार नोंदवायचं असेल ती पण केली जाणार. त्याच्यानंतर पॅन कार्ड कोणाला काढायचं असेल मोफत काढून भेटणार इथं. हे सगळं मोफत. इथं आधार केंद्र आहे, ज्यांना आधार कार्डात दुरुस्ती करायची आहे किंवा नवीन बनवायचं आहे, ते आधार केंद्राचे प्रमुख ते काय बनवणार.
श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने आज शिर्डीमधील श्रीरामनगर परिसरात एक शिवजयंतीच्या निमित्ताने अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये जे गरजू नागरिक आहे यांना मोफतमध्ये आधार, पॅन कार्ड तसेच ड्रायव्हिंग लायसन्स देण्याचे प्रयोजन केलेलं आहे आणि तसेच मोफत रक्तदान शिबिर देखील राबवले जात आहे आणि जी उज्ज्वला स्कीम आहे याच्या देखील नागरिकांना लाभ दिला जात आहे. तरी या अतिशय स्तुत्य उपक्रमाबद्दल मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या ज्या आपल्याला मोफत सेवा पुरवल्या जात आहेत त्या सर्वांचा लाभ घ्यावा आणि जे याचे आयोजक आहेत रवी गोंदकर यांचे देखील मी धन्यवाद मानतो करतायत. आणि अतिशय स्तुत्य उपक्रम असून यातून आपल्या सर्व नागरिकांना आपल्या उज्ज्वल इतिहासाची जाणीव होत आहे. तसेच यातून नागरिकांचे स्वास्थ्य देखील राखले जाते. त्याच्यामुळे हा जो उपक्रम केला जातो त्याचे सध्या 6वं वर्ष असून यावेळी जे धर्मवीर गडावर जी त्यांनी सहल आयोजित केली होती तो अतिशय चांगला उपक्रम होता आणि त्यांच्या या प्रयत्नाला अधिकाधिक यश मिळत जावं आणि अधिकाधिक नागरिकांनी यात भाग घ्यावा अशीच मी सदिच्छा व्यक्त करतो.
मित्र तात्या या भागातील नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचं एक युवा नेतृत्व यांच्या माध्यमातून दरवर्षी शिवजयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. आणि एक जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही महाराजांनी या राज्यासाठी केलेलं आहे किंवा जे मार्गदर्शन केलेलं आहे किंवा रयतेसाठी केलेलं आहे, याचा विसार जोपर्यंत मनुष्य प्राणी या पृथ्वीवर आहे त्याचा विसर पडू नये म्हणून आमचे मित्र रवी तात्या दरवर्षी तरुण मुलांना प्रत्येक किल्ल्याची वारी त्या ठिकाणी करत असतात. आणि ती किल्ल्याची वारी म्हणजे एक महाराजांचा जो इतिहास आहे तो प्रत्येक घरात कसा रुजला जाईल आणि कसा त्याच्याबद्दल लोकांमध्ये जागृतता नेहमी जागृत राहतील याच्याबद्दल नेहमी त्यांचा प्रयत्न असतो.
आज पण शिवजयंती निमित्त या ठिकाणी भाषण
नेहमी असे उपक्रम घेत असतात. आमच्या ताईंनी चांगलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चांगलं व्याख्यान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि दरवर्षी तात्या गोरगरीब जनतेसाठी या माध्यमातून हे उपक्रम हाती घेत असतात, जेणेकरून जे काय हेळसांड त्यांची तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल, इतर ठिकाणी होत असते शासकीय कागदपत्राच्या बाबतीत ती कशी सोपी व्हावी म्हणून त्या माध्यमातून आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली तात्या नेहमी असे उपक्रम घेत असतात आणि त्यासाठी त्यांच्यासाठी या उपक्रमासाठी आमच्या नेहमी त्यांना शुभेच्छा असतात.
आज श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या जयंतीचं तिथीनुसार आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्व शिवभक्त या ठिकाणी जमा झाले. छत्रपती शिवरायांना नमन केलं, त्यांच्या या ठिकाणी मूर्तीची पूजन केलं आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांची आरती देखील झाली. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. छत्रपती शिवरायांचे विचार लोकांना कळावे यासाठी व्याख्यान देखील झालं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकी म्हणून आज या प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी एकाच छताखाली सर्वसामान्य लोकांना ज्या अडचणी असतात त्या सर्व सुविधांचं या ठिकाणी पूर्ण कशा करता येईल यासाठी सेतू कार्यालयाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदार यादीमधील नाव असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रक्तदानाचं देखील या ठिकाणी आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन जसं हे श्रीराम प्रतिष्ठान प्रत्येक गडावर जातं, प्रत्येक गडावर गेल्यानंतर आपला आदर्श आणि आपले विचार हे कसे असले पाहिजे आणि छत्रपती शिवरायांनी या गडकड्यांचं कसं संरक्षण केलं आणि हे सर्व देशहितासाठी कसं वापरलं, त्याचाच वारसा या ठिकाणी श्रीराम प्रतिष्ठानच्या पुढे श्रीराम प्रतिष्ठान पुढे चालवत आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. मी छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जय श्रीराम, जय शिवराय. आत्ताच नुकतंच सकल हिंदू समाजाने नवीन रणशिंग फुंकलेलं आहे. ते असं की आपल्या या महाराष्ट्रामध्ये येऊन ज्या 32 दाताच्या बोकडानं हैदोस माजवला, अशा औरंग्याची कबर जी आजपर्यंत आपण कृतज्ञतेचा अनुकरण करत आपण ती ठेवली, परंतु आता ती कबर, तिचं नामोनिशान आपल्याला मिटवायचं आहे. ती कबर या महाराष्ट्रातून काढून टाकायची आहे. कारण बरेच जण म्हणतात की त्या कबरीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव झालं किंवा त्या कबरीमुळे किंवा त्या औरंग्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचला. परंतु अशा लोकांची मला घृणा वाटते, अशा लोकांची लाज वाटते, त्यांच्या बुद्धीची कीव येते की छत्रपती शिवाजी महाराजांची इतिहास जो आहे तो औरंग्यामुळे नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे औरंग्याचे दुष्कृत्य समोर आलेले आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जो कोणी अधर्माच्या बाजूने लढतो त्याची हत्या किंवा त्याचा विनाश हा अटळ आहे. आणि त्यासाठी आम्हाला देखील पुढच्या पिढीला सांगता येईल की जे अधर्माच्या बाजूने लढतात त्यांचा विनाश अटळ आहे. विनाशच नव्हे तर त्यांचं नामोनिशान सुद्धा या महाराष्ट्रात राहत नाही. म्हणून ही कबर लवकरात लवकर हटवण्यात यावी एवढीच प्रशासनाला विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताना आदरयुक्त घ्यावा. समाजात तळागाळातल्या लोकांना महाराजांचा इतिहास समजावा. महाराजांनी महाराजांच्या हयातीत जनतेसाठी, प्रजेसाठी असंख्य कामं केली, ती जनतेसमोर यावीत, त्यांचा अभ्यास जनतेला व्हावा. ह्या माध्यमातून अशिक्षित माणसाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज समजावेत ह्या भूमिकेतून श्रीरामनगर श्रीराम प्रतिष्ठान श्रीरामनगर आयोजित तिथीनुसार शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. मग यात गडकिल्ल्यांची वारी म्हणा, नागरिकांच्या उपयोगाची जसं की ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान नोंदणी असेल, <coughs> मतदान कार्डाची दुरुस्ती असेल, पॅन कार्ड दुरुस्ती असेल, नव्याने पॅन कार्ड काढणं असेल, उज्ज्वला गॅस योजनेची नव्याने नोंदणी किंवा नव्याने गॅस वाटप असेल किंवा रक्तदान असेल, अशा समाज उपयोगी गोष्टींचा शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही उपक्रम प्रतिष्ठान करत असते आणि हा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही पार करतो. ज्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व आयोजक टीमची जे मी आभार मानेल का हे मुलं गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र काम करतात आहे. तुमच्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानतोय.